जिल्हाधिकारी यांनी सर्व उपस्थित दिव्यांग बंधू भगिनी तसेच विद्यार्थी यांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दिव्यांग व्यक्तींनी सदैव मनाने सक्षम असले पाहिजे, त्याकरिता शासन तसेच विविध सामाजिक संघटना, समाजसेवक यांनी यामध्ये सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळी दिले. दिव्यांग व्यक्तीकडे पाहिले की मला काम करण्याची ऊर्जा मिळत असल्याचे यावेळी सांगितले. कार्यक्रमात समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग व्यक्तींसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये निवड झालेल्या लाभार्थींना घरकुल, निर्वाह भत्ता, स्कूटर इत्यादी लाभ देऊन प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण जयश्री सोनकडे यांनी केले. दिव्यांग लाभार्थीसाठी विविध योजना समाज कल्याण विभाग नियमितपणे राबवत आहे, याबाबत विविध योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाला समाज कल्याण अधिकारी साहेबराव चव्हाण, सहाय्यक लेखा अधिकारी व्ही व्ही ममिलवाड, कार्यालयीन अधीक्षक राजश्री चव्हाण व कल्पना ढाकणे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.
मी आशा व्यक्त करतो. आपल्या जिल्हाभरामध्ये मी आता मॅडमला विचारत होतो की जिल्हाभरामध्ये किती दिव्यांग लोकांची नोंद झालेली आहे. अकोला जिल्ह्याने सर्वे केला आहे, आणखी एक दोन जिल्ह्यांनी सर्वे केला आहे, कारण बरेच लोकांचा आणखी नोंद झालेली नाही आणि ते लोक स्वतःहून प्रशासकीय कार्यालयाकडे येत नाही. मला वाटतं शिवसाहेब आपण कुठून तरी पैसा उपलब्ध करून जर आपण सर्वे केला, हा जिल्हाभरामध्ये पूर्ण घरोघर जाऊन आपण सर्वे करू. कुठून तुम्ही सेस मधून द्या, पाच टक्क्यामधून द्या, किंवा आम्ही डेप्युटेशनतून काढू पैसा, सर्वेक्षणासाठी जो काही पैसा लागतो तो काढू, प्रत्येक घरी जाऊन आपण सर्वे करू आणि एक न एक दिव्यांग व्यक्तीची नोंद आपल्याकडे आपण घेऊ आणि त्यांना काय काय लाभ देता येते. आम्ही काय आमच्या घरचं देत नाही, आम्ही दिव्यांगासाठी काम करतो. आम्ही.